हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? Aarti's Lifestyleमध्ये तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आणि खूप दिवसानंतर व्लॉग करत आहे आणि थोडंसं बिझी होते मध्ये मुलांमध्ये, थोडंसं मुलांच्या एक्झाम वगैरे चालू होत्या. आणि हे बघा, मी बॅग पॅकिंग चालू आहे माझी. मला निघायचं आहे नांदेडला, मीन्स की आईकडं माझ्या लोह्याला जायचं आहे. अचानक ठरलेलं सगळं हे 4 दिवसामध्ये आणि बॅग पॅकिंग चालू आहे. मी आणि अनुज दोघंच जात आहोत. आणि हे बघा, अनुजसाठी मी तो शाळेतून आल्यानंतर त्याला आलूचा पराठा बनवत आहे. मस्त आलूला कांदा वगैरे चाट मसाला टाकून तिखट मीठ टाकलं मस्त आणि पराठा बनवून देत आहे त्याला गरम गरम. आणि त्यानंतर बॅग पॅकिंग करून घेतली मी. आणि माझ्या आत्याच्या मुलीचं लग्न आहे आणि विशेष म्हणजे पहिल्यांदा म्हणजे किती 6 वर्षानंतर माझे बाबा येतो म्हटले इथं चंदीगडला. आणि आई तरी मागच्या 3 वर्षाखाली येऊन गेलेली आणि बाबा 6 वर्षानंतर बाबा येत आहेत. तर त्यांनी येतो बोलले, मग मी म्हटलं मी येते तुम्हाला घ्यायला, तर त्यासाठी मी जात आहे. आणि लग्न पण आहे माझ्या आत्याच्या मुलीचं, ते दोन्ही एकत्र करून मग आम्ही त्यांना आईबाबांना घेऊन येणार सोबत. मी आणि अनुज जात आहोत. आणि हे बघा, दोघांची मस्ती चालू आहे. रोज असं एकदा तरी दिवसातून काहीतरी काहीतरी करून मस्ती करतात, धिंगाणा करत असतात. ठीक आहे, छान वाटतं मला पण. आणि थोडंफार नॉटीनेस पाहिजे मुलांमध्ये. आणि 3-4 दिवसापासून मी अक्षयचं प्रॅक्टिकल नोटबुक कंप्लीट करत आहे. केमिस्ट्री, फिजिक्स आणि मॅथचं कम्प्युटर तो करणार आहे. त्याचं प्रॅक्टिकल मी लिहित आहे सगळं आणि डायग्राम वगैरे शंकर काढत आहेत. मी सगळं लिहून देत आहे त्याला. तर 4-5 दिवसापासून आमचं हेच चालू आहे दोघांचं. जास्त माझं, ह्यांनी फक्त डायग्राम करतायत, बाकी सगळं लिहायचं काम मी करत आहे कंप्लीट. चला म्हटलं तेवढंच मला पण टाईमपास होत होता आणि पूर्ण कंप्लीट केलं. याच्यात पण थोडी बिझी होते मी आणि त्याचं प्रॅक्टिकल पण चालू होतं आणि सोबतच आणि त्याचे एक्झाम पण चालू आहेत. प्री बोर्ड पण लवकर येत आहेत त्याच्या अक्षतचे, त्यामुळे थोडं मी बिझी होते आणि थोडा वेळ मिळत नव्हता मला करायला वगैरे. तर हे बघा, असं मस्त भरपूर दिवसानंतर लिहित आहे मी. आणि तो पण म्हणे की छान हँडरायटिंग छान येत आहे. मला पण छान वाटलं आणि उत्साहाने मी परत म्हणजे पूर्णच कंप्लीट केले. अगोदर एकच करणार होते, मग सगळेच छान म्हणजे त्याला आवडायला लागले, त्यामुळे सगळेच मी प्रॅक्टिकल नोटबुक कंप्लीट केली ती त्याची. आणि हे बघा, थोडक्यात माझे हँडरायटिंग किती वर्षानंतर लिहित आहे मी. आणि संध्याकाळी असं काही विशेष नव्हतं, म्हणजे असं सिम्पल मेनू बनवायचा ठरला होता. तर मस्त नूडल्स खायची इच्छा होत होती, तर मी घरी नूडल्स बनवलेले आणि व्हेज पुलाव. आता हिवाळा सुरू झाला, मस्त भाज्या येत आहेत मार्केटमध्ये, तर व्हेज पुलाव बनवलेला मी आणि नूडल्स बनवलेले, तर खूप टेस्टी आणि छान झाले होते. आणि मग रात्रीचा आमचा असा हा बेत होता, तर मस्त एन्जॉय केला आम्ही पुलाव आणि नूडल्स. तर असा छोटासा व्लॉग होता. तर तुम्हाला कसा वाटला प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि भेटू नंतरच्या व्लॉगमध्ये. चला तर मग बाय, thank you.